नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि दहिसर RTOमध्ये मीटरचा हा मोठा घोटाळा झालेला आहे. ह्या 4-5 दिवसात तर 23, 24, 25, 26, 27 आणि आजचा दिवस 28 तारखेचा धनाना ह्यांनी पावत्या मारलेल्या आहेत. आणि आता ह्या RTOवाल्यांची चौकशी होणार नाही, करावीच लावावी लागणार आहे. तसं आज आपण अधिकाऱ्यांची नावं बिवं मागितलेली आहेत, अर्ज दिलेला आहे, ते देतील 15-20 दिवसात. पण एवढं खोटं काम चालतं की डायरेक्ट पावत्यावरती ते दलाल लोक 25-30, 25-30, 40 पावत्या मीटरवाल्यांचे मारून नेतात, बिंदास अधिकारी देतात. आणि ह्यांची कुठल्याही परिस्थितीत चौकशी लावणं हे फार गरजेचं आहे. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि RTOवाल्यांना चांगला झटका दावल्याशिवाय ते वठणीवर येणार नाहीत. ह्यांच्या नोकऱ्या गेल्या पाहिजेत. हे फक्त लाच खाण्याचा धंदा चालतो दहिसर RTOमध्ये. बेकायदेशीर लोक आहेत, अगदी बिंदासपैकी हातानं रजिस्टरसुद्धा घेतात आणि RTOवाले कुठल्याही सेक्शनला जावा तिथं पैसे घेतल्याशिवाय पुढे या म्हणत नाहीत. आणि तिथं आपल्या कार्यालयात काय होतं आहे ती RTO कार्यालय प्रमुखाची बघायची कार्यालयातली ही त्यांची जबाबदारी आहे आणि नेमकं हे बघत नाहीत. पण मीटरच्या लफड्यात ह्यांच्यावरती कुठल्याही परिस्थितीत कारवाई ही करावीच लागणार आहे. आणि ह्यांचा हा सगळा झोल आहे. आजसुद्धा भरपूर पावते 8-8:30 वाजेपर्यंत बसलेले होते दलालन ती गुमान असं, आणि गुमान एका एकाकडे 30-30, 40-40 पावत्या आणि मग ते 200 रुपये देतात, बाहेरचे 300 रुपये घेतात. आणि ही सगळे ह्यांची चौकशी करून हे लोच्यात ह्यांना अटकायचंच आहे, हे मात्र कुणी विसरू नका. तर होऊन द्या एकदा ह्यांची चौकशी दहिसर RTOवाल्यांची. हा व्हिडिओ प्रत्येकाने शेअर करा, करा एकदा त्यांचं काय व्हायचं ते होऊन द्या, काय करतात बघूया. हे लाचखोर अधिकारी आहेत. आता मी आता बघतो ह्यांचं काय करायचं ते. ह्यांच्यावरती तक्रार चांगली मजबूत तक्रार करून पावत्या मारलेल्या आहेत. आणि ह्या रिक्षांचं जेवढ्या दहिसर RTOमध्ये रिक्षाचं मीटर टेस्ट झालेले आहेत त्यांची पुन्हा टेस्ट ही घ्यावी आणि घ्यावीच लागणार आहे. आणि ह्याने ज्यांचे 300-250 रुपये खाल्लेत हे पैसे परत मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. अगदी आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहोत. आता लवकरच सोमवारीच जाईल ड्राफ्ट तो की एवढे अधिकाऱ्यांचे आहेत, एवढे एवढे पैसे खाल्लेले आहेत, ही ही लोक नावासकट त्या अधिकाऱ्यांच्या नावासकटसुद्धा द्यायचं आहे ते. कारण झोल नीच केलं आहे. RTO अधिकाऱ्यांच्या दुट्या लागतात महिन्या महिन्याच्या. हाय 2-4 अधिकारी जाऊन द्यात ते, त्यांचे काय होय ते होऊन द्या. ते काय म्हणतात हे झोळावाले मोकाशी मिशावाले आमचं काय करतात, काय करतात नव्हे. आता तुमच्याविषयी नावासह तक्रार जाणार आहे. तुम्ही पैसे खाल्लेत प्रत्येकाचे, तुम्हाला काय करायचं ते उत्तरं तुम्ही द्यायचे आहेत. चौकशीला सामोरी जाण्याची तयारी ठेवायची आहे, हे मात्र तितकंच खरं आहे. MMRTचा हा ठराव होता आणि दुसऱ्या बैठकीत हा ठरावाला मान्यता मिळते किंवा त्या ठरावात सुधारणासुद्धा होते, परंतु असे अजून दुसरी बैठकच लागली नाही तोवरच यांनी आणि अप्पर परिवहन आयुक्तांनी ह्यांना आदेश बी दिलेले होते तिथल्या तुमच्या कार्यक्षेत्रातील मीटरवाल्यांच्या बैठकी घ्या.
आणि त्यांना हा निर्णय सांगा. परंतु ह्यांनी काहीसुद्धा सांगितलेलं नाही की दर ठरवलेले नाही. शासनानं जे 700 रुपये दर दिले होते आणि ह्यांनी मोठा पैसे कमावण्याचा ह्यांचा मोठा डाव होता, 5-5 लाख रुपये. आणि आता गोळा बी त्यांनी केलेत, भरपूर पैसे भरपूर खाल्लेत. एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी दररोजचे आपल्या ड्युटीच्या काळात 70,000 रुपये घेऊन जातो. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. हे भ्रष्टाचारी आहेत. आणि दहिसर RTOमध्ये तर सर्वात रेकॉर्ड ब्रेक हा भ्रष्टाचार चालतो. त्याच्यामुळं ह्यांची चौकशी होणं, दोन चार अधिकारी जाणं, ह्याच्याशिवाय ते सुधारणार नाहीत. आणि ह्यांना तक्रार ही आपली मजबूतच होणार आहे, अशी होणार आहे की त्यांना आठवलं जाणार आहे की आमच्या तक्रारीचं काय होतं, काय होतं, काय होतं आहे ना हो, तुमची घ्या मजा मारून काय घ्यायचे, खाल्लेत ना पैसे, आता पैसे कसे निघतायत बघा तुमच्या बाहेर. तुम्ही 1 रुपया लाच जरी घेतला तरी तुम्ही त्याच्यात फसलेला आहेसा. ही मीटर मारून दिलेले आहेत. एक अधिकारी ड्युटीच्या काळात 200 ते 180 गाड्याची टेस्टिंग करू शकतो. हे सीलसुद्धा त्या अधिकाऱ्यांना मारायचं असतं आणि ह्यांनी गुंडा ठेवून केलं आहे ना, करा बिंदास करा RTOवाल्यानो. आणि सामोरी चौकशीला जाण्याची तयारी ठेवा. तुम्ही म्हणशील असं काय होतं काय आणि तसं काय होतं काय, होतंय काय ते बघा, आम्ही करून दाखवू की काय होतं या. ही तुमच्या पापाची फळं आहेत. आता तुमचा भ्रष्टाचार हा बाहेरच येणार आहे आणि 2, 4, 5 अधिकारी गेल्याशिवाय तुम्ही राहतच नाही सा. चौकशी तुमच्या पाठीमागं लागणार, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. Much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.